बहुता परी हेची आता धरावे। रघुनायका आपुलेसे करावे। दिनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे। मना सज्जना राघवी वस्ती कीजे। मना सज्जना एक जीवी धरावे। जनी आपुले हित तुवा करावे। रघुनायका वीण बोलो नको हो। सदा मानसी तो निजध्यास राहो। मना रे जनी मौन मुद्रा धरावी। कथा आदरे राघवाची करावी। नसे राम ते धाम सोडोनी द्यावे। सुखालांगी आरण्य सेवीत जावे। जयाचे निसंगे समाधान भंगे। अहंता अकस्मात येऊनी लागे। तये संगतीची जनी कोण गोडी। जिये संगतीने मती राम सोडी। मना जे घडी राघवे वीण गेली। जनी आपुली ते तुवा हानी केली। रघुनायका वीण तो क्षीण आहे। जनी दक्ष तो लक्ष लावूनी पाहे। मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे। जनी जाणता भक्त होऊनी राहे। गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा। जनी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। सदा देवकाजी झिजे देह ज्याचा। सदा रामनामे वदे नित्य वाचा। स्वधर्मची चाले सदा उत्तमाचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। सदा बोलण्यासारिखे चालत आहे। अनेकी सदा एक देवासी पाहे। सगुणी भले लेश नाही भ्रमाचा। जगी जन्य तो दास सर्वोत्तमाचा। नसे अंतरी कामकारी विकारी। उदासीन जो तापसी ब्रह्मचारी। निवाला मनी लेश नाही तमाचा. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. मदे मत्सरे सांडिला स्वार्थबुद्धी. प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे. न लिंपे कदा दंभवादे विवादे. करी सुख संवाद जो उगमाचा. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.
सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळे ना कदा कल्पनेचे निमेळी. चळे ना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू. तया अंतरी क्रोध संताप कैसा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जगी होईजे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे. उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे. सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. मना राम कल्पतरू कामधेनू, निधी सार चिंतामणी कायवानू. जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची राहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोक जीवी धरावा. निजध्यास तो सर्वतो तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी विवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. अति मूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना. अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अति मूर्ख त्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी। नको वासना हेमधामी विरामी. नव्हे सार संसार हा घोर आहे। मना सज्जना सत्य शोधूनी पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैसे। करी रे मना ध्यान या राघवाचे. घनश्याम हा राम लावण्यरूपी। महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. करी संकटी सेवकाचा कुडावा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. बळे आगळा राम कोदंडधारी। महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा केवा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. सुखानंदकारी निवारी भयाते। जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेके त्यजवा अनाचार हेवा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. सदा राम नामे वदा पूर्ण कामे। कदा बाधिजे नापदा नित्यनेमे. मदालस्य हा सर्व सोडोनी द्यावा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. जयाचे निनामे महादोष जाती। जयाचे निनामे गती पाविजेती. जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही। मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. देहे दंडनाचे महादुःख आहे। महादुःख ते नाम घेता न राहे. सदाशिव चिंतितसे देव देवा। प्रभाते मनी राम चिंतित जावा. बहुता परी संकटे साधनांची। व्रते दान उद्यापने ती धनाची. दिनाचा दयाळू मनी आठवावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. समस्तामध्ये सार साचार आहे. कळेना तरी सर्व शोधोनी पाहे. जीवा संशयो वाउगा तो त्यजावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. नव्हे कर्मना धर्मना योग काही. नव्हे भोगता त्यागना सांग पाही. म्हणे दास विश्वास नामी धरावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. करी काम निष्काम या राघवाचे. करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे. करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता.
हरिकीर्तनी वृत्ती विश्वास होता. अहो ज्या नरा राम विश्वास नाही. तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता. वृथा वाहणे देह संसार चित्ता. मना पावना भावना राघवाची. धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली. नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते. तरा दुस्तरा त्या परा सागराते. सरा विसरा त्या भरा दुर्भराते. करा निकरा त्या खरा मत्सराते. मना मत्सरे नाम सांडू नको हो. अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तांमध्ये नाम हे सार आहे. दुजी तुळणा तुळिताही न साहे.